नमस्कार. तर आज मी बनवून दाखवणार आहे तुम्हाला मुगाच्या डाळीचं वरण. तर त्यासाठी मी पाऊण वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी थोडीशी वर आहे डाळ. इथे एक टोमॅटो उभा कापून घेतलेला आहे, दोन हिरव्या मिरच्या आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. इथं कढीपत्ता घेतलेला आहे, आठ ते नऊ कढीपत्त्याची पानं, हिंग घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ, जिरे, कोथिंबीर कापून घेतलेली आहे, मोहरी घेतलेली आहे आणि हळद. आता सुरुवातीला आपल्याला हे डाळ आता कुकरमध्ये घालून स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. इथं मी कुकरमध्ये डाळ घालून घेतलेली आहे. तर हे दोन ते तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. यावर पावडर राहतं, त्यामुळे आपल्याला स्वच्छ डाळ धुवून घ्यायची आहे. इथं मी तीन पाण्यानं स्वच्छ डाळ धुवून घेतलेली आहे मुगाची. यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे, पाव चमचा हळद घालायची आपल्याला. त्यानंतर आपण जे एक टोमॅटो उभा कापून घेतलेला तो घालायचा आहे आपल्याला यामध्ये. त्यानंतर अर्धा चमचा तेल घालायचं आहे आपल्याला. तेलामुळे लवकर डाळ शिजल्या जाते आणि झाकणाच्या वर उतू जात नाही, त्यामुळे आपल्याला तेल घालायचं आहे. आता याला झाकण लावून आपल्याला दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आपली डाळ शिजते तोपर्यंत आपण लसूण आणि मिरची या खलबत्त्यात थोडीशी जाडसर कुटून घेऊया. तुम्ही मिक्सरमधून सुद्धा काढून घेऊ शकता. थोडीशी जाडसरच आपल्याला हे कुटून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मी जाडसर काढून घेतलेला आहे, जास्त बारीक पण केलेलं नाही आहे. तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. तर आपलं कुकरसुद्धा थंड झालेलं आहे, तर झाकण काढून बघूया. अशी मस्त डाळ आपली शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. तर आता आपल्याला पळीनं डाळ घोटून घ्यायची आहे थोडीशी. यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे गरम. आपल्याला जास्त पण पातळ नाही करायची. अशा प्रकारे इथं मी एक पॅन ठेवलेला आहे जाडबुडाचा, तर यामध्ये मी मोठ्या चमच्यानं दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. तर यामध्ये सुरुवातीला आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी आपली व्यवस्थित तडतडलेली आहे. त्यानंतर घालायचे आहेत आपल्याला जिरे. जिरेसुद्धा आपले व्यवस्थित फुललेले आहेत. यामध्ये घालायचं आपल्याला कढीपत्ता. कढीपत्तासुद्धा आपला व्यवस्थित फ्राय झालेला आहे. यामध्ये घालायचे आपल्याला लसूण आणि मिरचीचा ठेचा. तर ठेचासुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. लसूण आणि मिरचीचा ठेचासुद्धा व्यवस्थित परतून झालेला आहे. यामध्ये घालायचं आपल्याला हिंग. त्यानंतर थोडीशी हळद घालायची आपल्याला. आता आपण शिजवून घेतलेलं वरण घालायचं आहे यामध्ये. अशी मस्त फोडणी बसलेली आहे आपल्या वरणाला. यामध्ये आपल्याला थोडंसं कुकरमध्ये पाणी घालून यामध्ये घालायचं आहे. थोडंसं डाळ राहिली होती कुकरमध्ये. अशी मस्त फोडणी बसलेली आहे. खूप छान लागतं मुगाच्या डाळीचं वरण, असं चविष्ट आणि रुचकर लागतं. लहान मुलासाठी तर एक खूप पौष्टिक राहतं मुगाचं वरण आणि आजारी माणसाला मुगाचं वरण आणि भात खूप फायदेशीर राहतो. तुरीच्या वरणापेक्षा सुद्धा मुगाच्या डाळीचं वरण पौष्टिक राहतं आणि चविष्टसुद्धा लागतं. तर यामध्ये घालूया आपण आता चवीपुरतं मीठ. आता आपण याला मोठा गॅस करून याला एक उकळी काढून घेऊया. तुम्हाला घट्ट पातळ कसं हवं आहे वरण त्या प्रकारे तुम्ही बनवू शकता. मी मीडियम साईजचंच ठेवलेलं आहे वरण, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही आहे. गरम गरम भात वाफाळ्याला कोरडी बटाट्याची भाजी, लोणचं, पापड खूप छान लागतं. तर आता आपण याला एक उकळी काढून घेऊया. आपल्या डाळीला मस्त अशी उकळी आलेली आहे. तर यावरून थोडीशी आपण कोथिंबीर घालून घेऊया. असं मस्त आपलं फोडणीचं वरण तयार झालेलं आहे. उकळीसुद्धा छान आलेली आहे. आता आपण खाली काढून घेऊया.
आता आपण वरण सर्व करून घेऊया. आपलं मस्त असं मुगाच्या डाळीचं फोडणीचं वरण तयार झालेलं आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की एकदा करून बघा. माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.